हरिओम, नमस्कार. तुम्हाला मी एक खोकल्यावर किंवा नरडं गवगवणे ह्याच्यावर एक तुम्हाला वनस्पती उपाय सांगणार आहे. ते वनस्पती म्हणजे प्राचीन काळापासून चालत आलेली ही वनस्पती रानमाळ कुठेही असू दे, जंगलात असू दे, रानात असू दे, वड्या कटाई कुठेही उगवलेलं आपणाला दिसते. तरी ही वनस्पती अशी आहे, पूर्वीपासून चाललेली ही वनस्पती आपल्या आबा आज्यापासून ही चालत आलेली ही, हिचं नाव आहे उतरंड. उतरंड हा ह्या वनस्पतीपासून तुम्हाला खोकला, नरडं गवगवणे ही पूर्ण तुम्हाला बरे होते. ही वनस्पती तुम्हाला मी दावत आहे. आमच्या रानात बांधावर आलेली वनस्पती आहे. तरी ही वनस्पतीची उपाय एक नंबर पूर्वीपासून चालत आलेला उपाय आहे. ही उतरंड अशी आहे, हिला फुलं असली लागतात, ही फुलं आहेत, ही उतरंडीचं झाड आहे. तर ही काय कशा पद्धतीने वापर केला जातो, तर ही शेंडा याचा तोडायचा आणि नरड्याच्या घाटीच्या खाली बरोबर तिथं लावायचं. तिथं लावल्यानंतर चीक त्याचा भरपूर लावायचा. चीक लावल्यानंतर चुलीपासली राख किंवा विभूत त्याच्यावर लावायचं. थोडंसं आग उठल्यासारखं होते, गवगवल्यासारखं होते, परंतु खोकला हा हीच बरा होतो. एक 5-10 मिनटं अर्धा तासात तुमचा खोकला कमी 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 येत संपूर्ण खोकला बरा होतो. ही आहे उतरंड. ही वनस्पती रानात माळात सगळीकडे उगवलेली दिसते. ही अशी ह्याला फळं अजून आलेली नाहीत, तरी ही फुलं आलेली आहेत. फुलं असं असतात, उतरंडीचा पाला असा आहे. ही उतरंड अशी ह्याला म्हणली जाते. ही प्राचीन काळापासून चालत आलेली ही वनस्पती आहे. हे तुम्ही एकदा करून बघा आणि कुणाला खोकला जुना खोकला असला तरी बी त्यांना शेअर करा, सांगा, सगळ्यांना ही पोचवा, ही विनंती. हरिओम.